नमस्कार, आपण आहोत आज नारायणगावमध्ये. आज जुन्नर विधानसभेसाठीचे जे मतमोजणी होती त्याचा दिवस होता तेवीस नोव्हेंबर आणि आज जुन्नर तालुक्याने इतिहास घडवलेला आहे. आजपर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये अपक्ष उमेदवार कधीही आमदार झालेला नव्हता, मात्र आज शरददादा सोनवणे यांच्या रूपाने आज अपक्ष उमेदवार मिळालेला आहे. आपल्याबरोबर नारायणगावमधील प्रसिद्ध राजधानी हॉटेलचे मालक अनिल तात्या दिवटे आहेत. आपण तात्यांबरोबर आता चर्चा करणार आहोत कशा पद्धतीने हा इतिहास घडलेला आहे. तात्या नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल, शरददादा सोनवणे हे अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांचं रिक्षा हे चिन्ह होतं. समोर दोन अत्यंत प्रतिष्ठित आणि मोठे म्हणजे महासत्ता म्हणता येईल असे उमेदवार होते. तुम्ही या विजयाकडे कसं पाहता?
खरं तर शरददादा सोनवणे एक फार मोठं विजय. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटन स्थळ ज जुन्नर तालुका घोषित झाला. त्याचप्रमाणे छत्रपतींचा जो भव्य दिव्य पुतळा ज्यांनी उभा करायचा कर त्यांनी संकल्प होता किंवा जे एक सुवर्ण मंदिर त्यांनी उभं करायचा त्याचा विचार मांडला. हा हे विजन फार खूप मोठं होतं. खरं तर याच्यामुळं संपूर्ण जगामध्ये नव्हे तर संपूर्ण बुवा जुन्नर तालुक्यामध्ये याचा एक गावगाव वेगळ्या पद्धतीने झाला आणि त्यामुळं मग दादांच्या बाबतीत एक वेगळी अशी लाट निर्माण झाली का जर आपलं दैवत त्या ठिकाणी जर उभं राहत असेल तर आपण त्या दैवत जे उभं राहतं त्याच्या मागं आपण उभं राहायला पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थाने शरददादांच्या मागं सगळी जनता उभी राहिली असं मला वाटतं या ठिकाणी.
समोर हां, नारायणगावमध्ये आपले जे उपसरपंच आहेत किंवा जे पॅनेल प्रमुख होते बाबूभाऊ पाटे, त्याच्यानंतर संतोषदादा वाजगे, हे दोघं जण महाविकास आघाडीकडे गेले होते.
हां,
त्यानंतर अजून एक पॅनेल प्रमुख होते संतोष नाना खैरे, त्यांचे उमेदवार आशाताई बुचके उभ्या होत्या.
बरोबर.
हे सगळे जे पॅनेल प्रमुख यांची फाटाफूट झालेली होती. अशा परिस्थितीत तुम्ही स्वतः तुमच्या हॉटेलसमोर बूथ लावून म्हणजे आणि त्याच्या पण आधी दादांचा प्रचार केला होता.
हो.
कसं बघता तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे?
नाही नाही आता काय होतं, शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचा एक राजकीय विषय वेगळा असतो. समजा नारायणगावचे उपसरपंच असेल, त्यांना पक्षाचा एक आदेश असेल, त्या आदेशाप्रमाणे ते काम करत असतील, किंवा संतोषनाना खैरे असेल ते पण एका पक्षाचे पदाधिकारी, त्यांना त्या पक्षाच्या आदेशानुसार ते काम करत असेल.
ते तर अपक्ष होते उमेदवार.
हा, अपक्ष असले तरी पण त्यांना एक पक्षाच्या दृष्टिकोनातून ते उभे होते आणि जरी अपक्ष असले तरी शेवटी मग त्यांना ताईंच्या माध्यमातून ते काम करणं गरजेचं होतं. आम्ही शरददादा सोनवणे यांच्याबरोबर का तर आमचा एक अतिशय जवळचा सहकारी, जवळचा स्नेहसंबंध असणारे आमचे दादा आणि एक वेगळं नातं दादाचं आमचं राहिले. गेले दहा ते पंधरा वर्षापासून दादांच्या समेत आम्ही काम करतोय आणि म्हणून दादांच्याबद्दल एक वेगळी माया आहे, एक वेगळे प्रेम आहे आणि म्हणून आम्ही कुठल्याही परिस्थितीत नारायणगावमध्ये काही जरी झालं असतं तरी आम्ही दादांबरोबरच थांबलो असतो किंवा दादांबरोबर राहायचा आम्ही निर्धार घेतला होता. आणि म्हणून पहिल्या दिवसापासून तर बा निवडणुकीच्या शेवटच्या तारखेपर्यंत आम्ही सातत्याने दादांबरोबर होतो. घरनं घर आम्ही पिंजून काढलं. आम्ही हे करीत असताना प्रत्येक घरामध्ये जात असताना घरातल्या प्रत्येक व्यक्तीला एक सांगत होतो, छत्रपतींचं हे भव्य जे अश्वारूढ पुतळा तुम्ही आपण जे दादा उभे करतात याला तुमच्या कोण देणगी नको आहे, पण तुमचं एक मत आमच्या दादांना द्या. खरं तर या मोठ्या भव्य दिव्य पुतळ्याला तीनशे साडेतीनशे कोटी रुपयाच्या अनेक खर्च असा मला अंदाज नाही, परंतु एवढा मोठा खर्च येऊ शकत, परंतु दादाने आत्तापर्यंत कोणा काही एक रुपया मागितला नाही. म्हणून आम्ही लोकांना सांगितलं दादांना तुमच्या पैसे नको आहे, पण दादांना तुमचं एक मत हवं आहे. ते एक मताच्या जोरावर दादा विधानसभेमध्ये हा आवाज उठवतील आणि आपला जुन्नर तालुका पर्यटन स्थळ करील. आणि निश्चितपणे भविष्यकाळात जर हे पर्यटन स्थळ झालं तर जुन्नर तालुक्याचा उद्योग व्यवसाय धंदा वाढली लागेल, सर्वसामान्य लोक त्याच्यामध्ये पोट भरतील, अशा पद्धतीचं आमचं एक विजन होतं. आणि मग ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं, लोकांनी त्याला सकारात्मक पाठिंबा दिला आणि मग दादांच्या विजयाला विजय मिळाला.
शरददादांनी सांगता सभेमध्ये जनतेलाच विचारलं होतं समोरच्या, मी तुमच्यापर्यंत पैसे पोचवणं गरजेचं आहे का तुम्ही मला मत देणार?
बरोबर.
जनते म्हटलं आम्हाला पैसे नकोत दादा, आम्ही तुम्हाला मत देऊ. कसं बघता याच्याकडं? कारण समोर अत्यंत तगडे उमेदवार होते.
दादांनी हेच पाहिलं तर मी जे आत्तापर्यंत लोक लोक लोकांची कामं केली, किंबहुना अनेक आरोग्याची शिबिरं दादांनी भरवली. आरोग्याच्या शिबिरामधून अनेक लोकांचे ऑपरेशन दादांनी मोफत केली, अनेक विवाह सोहळे मोफत केले. ज्याला गरज पडेल त्यांनी दादांकडे जावा आणि दादांनी ते काम करावं, अशा पद्धतीचं दादांचं आत्तापर्यंत काम होतं. मग दादांनी ओतूर येथील जाहीर सभेत सगळ्या लोकांना सांगितलं, माझे काही जे पैसे होते ते आज मी सगळे पर्यटन स्थळाच्या माध्यमातून तिकडे खर्च केले. आज माझ्या काही काही पैसे नाही आहे, परंतु माझी जनता आहे, माझी जनतेला माझी एक विनंती आहे, माझ्यावर पैसे नाही आहेत, परंतु तुम्ही मला मतदान मतदान करा, निश्चितपणे मी तुम्ही एक दिवस माझ्यासाठी काम करा, मी तीनशे पासष्ट दिवस तुमच्यासाठी उभा राहील. आणि लोकांना खरं तर भावलं गेलं. आणि लोकांनी पाहिलं हो, गेल्या प-, मागच्या पंचवार्षिकला दादा पडल्यानंतर दादा थांबलं नाही. लोकांच्या सुखदुःखामध्ये दशक्रियाविधी असेल, कोणाच्या मैती असेल, कोणाचं बारसं असेल, कोणाचं लग्न असेल, प्रत्येक कार्यक्रमात दादा उपस्थित राहिले. आणि ह्या माध्यमातून दादांनी माणसं जोडली. पैसे कमवण्यापेक्षा, पैशाच्या संपत्ती कमवण्यापेक्षा माणसाची संपत्ती कमवण्या दादा यशस्वी झाला असं मला या ठिकाणी वाटतं.
अतुल बेनकेंनी एक आरोप केला होता मीडियासमोर की मी नारायणगावसाठी बऱ्याच वेळा निधी आणला, मात्र नारायणगाव ग्रामपंचायतीने मला एन ओ सी दिली नाही, त्यांना माझे पैसे नको असतील म्हणजे माझ्या निधीतून. आता आता देखील नारायणगाव ग्रामपंचायतीचे बहुतांश जे सदस्य आहेत त्यांनी तुतारीचं काम केलेलं आहे. आता शरददादा आमदार झालेले आहेत, त्यांचा निधी घेतला जाईल की त्यांना असंच वाऱ्यावर उडवलं जाईल?
जे ज्याचं चांगलं विजन आहे नारायणगावच्या बाबतीत, एखाद्या चांगलं विकासाचं मोठं जर काम असेल आणि निश्चितपणे जर ते सांगितलं गेलं तर नारायणगाव ग्रामपंचायत असेल किंवा बाबूभाऊ असेल, ही सगळी मंडळी निश्चितपणे ते काम घेतील, करतील. असं काही नाही का बा कोणाचं काम घ्यायचं नाही, कोणाचं करायचं नाही, अशा काही विषय नाही.
निश्चितपणे गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर हा निधी वगैरे जे येतील ते गावच्या विकासासाठी घेतलं पाहिजे आणि निश्चितपणे काम केलं पाहिजे. आणि आदरणीय शरददादांच्या मनात अशी कुठली किंचित भावना कधी राहत नाही. त्यांच्याकडं मनामध्ये असं नाही का माझं यांनी काम केलं नाही म्हणून मी त्याचं काम करणार नाही. दादा उलट विरोधकांकडं प- पहिले जातात आणि बाबा माझा तू काही चुकला असेल, तू यावेळी माझं काम नसेल केलं तर काही हरकत नाही, परंतु तू माझा राहा, माझ्यासाठी राहा, असं दादांचं नेहमी वाक्य असतं. तुझ्या काय तुझे काय अडचण असेल ती कधी पण मला सांग, मी तुझ्यासाठी उभा राहील. ही भूमिका दादांची आणि म्हणून दादा माणसं जोडत गेली.
पण तुम्हाला काय वाटतं, नारायणगावमधून एक नंबरला आणि दोन नंबरला कोण राहिला असेल?
नाही, आता ते आता आपल्या आकडेवारीच अजून आलेली नाही पूर्णपणे, आकडेवारी अजून पूर्णपणे आलेली नाही, परंतु तरीसुद्धा बा या गोष्टीमध्ये माझ्या अंदाजाने दादा या ठिकाणी दोन नंबरला असतील असा अंदाज आहे माझा.
येणार नाही. हां,
त्याचं कारण असं का बा आता शेवटी प्रत्येकाची इथली बाजू मांडण्याची पद्धत या गोष्टी आहे, परंतु तरीसुद्धा आम्ही कार्य नाही तसंच दोघांमध्ये टफ फाईट नाही, नाही अंदाजे दोन नंबरला असं असं मला वाटते.
एक नंबरला कोण असेल? नाही, तुम्ही दोन नंबर म्हटले ना आता. एक नंबरला कोण असेल? अतुल शेठ असतील का तुतारी?
आता आमचं तर मत आहे, आजही आमचं मत आहे का शरददादाच एक नंबरला असतील. म्हणजे मताचे जर आम्ही लोकांपर्यंत पोहोचले, लोकांपर्यंत गेलोय, लोकांना सांगितले, परंतु हा आता जर तरचा प्रश्न आहे, त्याच्यावर आपण भाष्य जर केलं तर ते वेगळं होईल. मी उद्या दोन नंबर म्हणतो दादा एक नंबरला असायचे, मग मी दोन नंबर म्हणतो दादा तीन नंबरला असायचे.
हम्म. वारुवाडीचं सांगतो तुम्हाला, वारुवाडीसुद्धा नारायणगाव सारखीच मोठी ग्रामपंचायत आहे.
हां
वारुवाडीमध्ये दादा एक नंबरला आहेत, तुतारी दोन नंबरला आहे आणि अतुल शेठ तीन नंबरला आहेत.
बरोबर बरोबर.
कसं बघता याच्याकडं? वारुवाडीसारखं मोठं गाव आहे, नऊ दहा हजार.
याचं कारणच आहे का किशोर भाऊ, का निश्चितपणे दादांनी प्रत्येक कुटुंबाची घेतलेली काळजी, नारायणगाव माझ्या माध्यमातून असून, वारुवाडीच्या माध्यमातून असून, ठाकरवाडी असेल, गुंजळवाडी असेल किंवा आर्वी असेल, या सर्व भूमिका तिच्या गावामध्ये बघितले तर दादांनी कुटुंबाची काळजी घेतली. एखाद्या कुटुंबामध्ये एखादा आजारी माणूस असेल तर दादा त्याला स्वतःची गाडी पाठवणार, ते पेशंटला ते गाडी धरणार, त्याची संपूर्ण देखभाल करणार. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगेल का आमचे एक नातेवाईक आहे जुन्नरमधली, त्यांची अतिशय गरीब परिस्थिती, त्यांच्या घरामध्ये मुलं नाही, दोघंच वयस्कर माणसं. असं असताना दादाच्या सहज जाता जाता भेट द्यायला गेले आणि त्या माणसाला भेटल्यानंतर त्या बाईने सांगितलं काही राजकारणी काही कामाचे नाही, माझा नवरा इतके दिवस आजारी पण माझ्या नवऱ्याकडं कोणी बघायला कबूल नाही. असं बोलल्यानंतर दादांनी लगेच सांगितलं, ताई थांबा तुम्ही. दादांनी एक गाडी बोलवली, त्या माणसाला गाडीमध्ये ठेवलं, स्वतः दादा त्या गाडीमध्ये बसले, त्या आईंना पण त्या गाडीमध्ये बसवलं, हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांना सांगितलं यांच्यावर संपूर्ण पद्धतीचे उपचार करा, याचा जो काही खर्च असेल तो आम्ही सगळे मी देईन, त्यांच्याकडं कुठलाही मागू नका. एक महिन्यानंतर त्या दादांना अतिशय चांगल्या पद्धतीने बरं वाटलं, त्यांना घरपोच आणलं, ते दादा आता व्यवस्थित पायी चालतात. या लोकांचा आशीर्वाद दादांच्या मागे आहे. सातत्याने दादांनी गेल्या या पा पा पाच वर्षामध्ये प्रत्येक घरनं घर टिपले.
मला मला असं वाटते का महाराष्ट्रामध्ये असा एकमेव आमदार असेल तर त्याला त्या गावामध्ये गेल्यानंतर किमान पाचशे लोकांची नावं तोंडपाठ
जसं शरद पवारांबद्दल सांगितलं जातं,
या पद्धतीने. आम्ही अनेक वेळा दादांच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी दादांबरोबर बसलो त्यावेळी दादांना कुणी असं भेटायला गेल्यानंतर दादा त्याच्या नावाने त्याला हाका मारायचं. मी आता दादांना असं गमतीशीर सहज असा प्रश्न विचारला, दादा तालुक्यातल्या एवढ्या लोकांची नावं तुम्हाला कशी माहिती किंवा कशा पद्धतीने? तर दादा म्हटले काय नाही, मी प्रत्येक माणसाबरोबर गेल्यानंतर ते कुटुंब माझं आहे म्हणून मी त्याला समजलो आणि मग त्या कुटुंबाशी एवढी माझी नाळ जुळली गेली का त्या कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती माझी आहे आणि म्हणून त्या प्रत्येक व्यक्तीचं नाव माझ्या तोंडी आहे. अशा पद्धतीने दादांचा खरा
एकंदरीत सगळ्या पद्धतीने शरददादा आता विजयी झालेले आहेत, चांगलं लीड पण घेतलेलं आहे. म्हणजे पत्रकार देखील म्हणत होते की दोन ते तीन हजारापेक्षा जास्त लीड नसेल जो येईल तो. मात्र तुम्ही आता या विजयाचं श्रेय कोणाला देऊ इच्छिता?
नाही नाही ह्या विजयाचं श्रेय संपूर्ण जनता जनार्दनाला. खरं तर सांगतो, अनेकांकडं काही काही गोष्टी असेल, काही मंत्री असेल, काही वरिष्ठ लोक नेते असतील, परंतु खऱ्या अर्थाने दादा एकटा पडला होता या या निवडणुकीमध्ये. आणि या दादा एकटा पडल्यानंतर खऱ्या अर्थाने जनता जनताला वाईट वाटलं की दादा एकटे आणि दादाच्या मागे आपल्याला उभं राहायला पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण जुन्नर तालुक्यातला जनता जनार्दन दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली आणि म्हणून या निवडणुकीत यश मिळालं असं मला वाटतं. आणि संपूर्ण यश जनता जनार्दन.
एकंदरच एकंदरच जर आपण पाहिलं, शरददादा सोनवणे दोन हजार चौदाला एकदा आमदार झाले होते, त्यानंतर एकोणीसला त्यांचा पराभव झाला होता. मात्र त्यांनी जनतेशी नाळ तोडली नाही, ते जनतेमध्ये राहिले आणि जनतेने त्यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास टाकलेला आहे आणि शरददादा सोनवणे आता शिवजन्मभूमीचे पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत. धन्यवाद.